नमस्कार मित्रांनो, दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आपले bmc कार्यकारी सहाय्यक सरळ सेवा भरती सन दोन हजार चोवीस शैक्षणिक प्रमाणपत्र व इतर कागदपत्र पडताळणीचे कार्यक्रमाबाबत सूचनापत्र व अर्जाचा नमुना प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. मित्रांनो, ही आपल्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. या ठिकाणी आपण बीएमसीच्या वेबसाईटला व्हिजिट केले असता आपल्यासमोर या ठिकाणी व्ह्यू डिटेल्स यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीचे एक सूचनापत्र ओपन होणार आहे. यामध्ये आपल्याला एकूण अठराशे पंचवीस उमेदवारांची कागदपत्र पडताळणी केली जाणार आहे. तर ही कधीपासून सुरू होणार आहे मित्रांनो? पाच मे दोन हजार पंचवीस ते नऊ मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये सकाळी साडेनऊ ते पाच या वेळेमध्ये आपली कागदपत्र पडताळणी कुठे होणार आहे? Mumbai public school, Bhavani Shankar road, Brahman Seva Mandal जवळ, दादर पश्चिम, मुंबई या ठिकाणी आपली कागदपत्र पडताळणी होणार आहे. या आपले यादीमधील सिरियल क्रमांक जसे आहेत त्या पद्धतीने या ठिकाणी प्रत्येक दिवशी किती उमेदवार बोलवण्यात आलेले आहेत आणि त्यांचा वेळ काय असणार आहे या ठिकाणी बघा. दिवस पहिला, यामध्ये तात्पुरती निवड यादी प्रवर्ग खुल्या प्रवर्गातील एक ते दोनशे, त्यानंतर दोनशे एक ते चारशे अशा पद्धतीने पहिल्या दिवशी दोनशे आणि दोनशे चारशे विद्यार्थी बोलवण्यात आलेले आहेत. पहिल्या एक ते दोनशे विद्यार्थ्यांचा वेळ असणार आहे साडेनऊ वाजता सकाळी. त्यानंतर दुसऱ्या शिफ्टमधील विद्यार्थी दोनशे एक ते चारशे हे दोनशे विद्यार्थी दीड वाजताच्या शिफ्टमध्ये त्यांचे कागदपत्र पडताळणी होणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता सर्वांची लिस्ट या ठिकाणी दिलेली आहे. ती कशानुसार? सिरियल क्रमांकानुसार हे उमेदवार उपस्थित राहणे गरजेचे आहे. आपल्या सिरियल क्रमांकानुसार आपली जी वेळ दिलेली आहे त्या वेळेच्या किमान अर्धा ते एक तास मित्रांनो अगोदर आपण या ठिकाणी पोहोचणे गरजेचे आहे. त्यानंतर आपल्याला या पीडीएफ मध्ये पुढील काय माहिती दिलेली आहे, आपल्याला सर्व मूळ प्रमाणपत्र देखील पडताळणीसाठी सादर करणे आवश्यक आहे. कागदपत्रांचे स्वयंसाक्षांकित छायांकित प्रती ऑनलाईन अर्जाच्या हार्ड कॉपीसह, म्हणजे आपण जो फॉर्म भरलेला आहे तो देखील आपल्याला गरजेचा आहे मित्रांनो. जर फॉर्म नसेल तर आपले हॉल तिकीट तरी घेऊन जा. आणि आपल्याला संपूर्ण कागदपत्र कोणकोणती लागणार आहेत ती आपण मागील जो व्हिडिओ आहे वर आय बटनवर आपल्याला लिंक दिलेली आहे त्या ठिकाणी आपण बघू शकता. तर या ठिकाणी बघा, आपल्याला हे हे जे पेज आहे हे प्रिंट करून घ्यायचे आहे. कार्यकारी सहाय्यक सरळ सेवा भरती सन दोन हजार चोवीस कागदपत्रे पडताळणी करता अर्जाचा नमुना दिलेला आहे. उमेदवाराचे सध्या काढलेले पासपोर्ट आकाराचे छायाचित्र आपल्याला या ठिकाणी लावायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी आपली संपूर्ण माहिती ही प्रिंट काढल्यानंतर भरायची आहे. प्रसिद्ध करण्यात आलेल्या तात्पुरत्या सामायिक निवड यादी प्रवर्ग, आपला प्रवर्ग टाकायचा आहे. त्यामध्ये आपला निवड क्रमांक किती आहे आणि गुणवत्ता क्रमांक किती आहे हे टाकायचं आहे. त्यानंतर ऑनलाईन अर्जाचा क्रमांक टाकायचा आहे. आपण ॲप्लिकेशन फॉर्म जो भरलेला आहे त्याची आपल्याला मूळ प्रत म्हणजे झेरॉक्स कॉपी देखील जोडायची आहे. ऑनलाईन अर्जानुसार संपूर्ण नाव टाकायचं आहे, मराठीत फॉर्म भरायचा आहे मित्रांनो. त्यानंतर या ठिकाणी इंग्लिशमध्ये आपले नाव टाकायचं आहे. अगोदर आपलं आडनाव येईल, त्यानंतर आपलं नाव येईल आणि वडिलांचे नाव येईल. विवाहित महिला असल्यास आणि आपण जर पतीचे नाव लावलेले असेल आणि त्यानुसार परीक्षा दिलेली असेल तर आपले लग्नापूर्वीचे नाव लावायचे आहे. सोबत आपल्याला गॅजेट प्रमाणपत्र जोडणे गरजेचे आहे. वडिलांचे किंवा पतीचे संपूर्ण नाव या ठिकाणी टाकायचे आहे. पत्रव्यवहाराचा पत्ता टाकायचा आहे आणि कायमचा पत्ता टाकायचा आहे. मित्रांनो, ईमेल आपण जो फॉर्म भरताना टाकलेला आहे तोच टाकायचा आहे आणि आपला मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर पुरुष स्त्री आपले लिंग चॉईस करायचे आहे. या ठिकाणी आपण पुरुष आहात, स्त्री आहात. त्यानंतर आपला जातीचा प्रवर्ग कोणता आहे या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे, त्यासमोर आपल्याला टिक करायचा आहे. उमेदवाराने ऑनलाईन अर्जात कास्ट कॅटेगरी अप्लाइंग या रकान्यामध्ये नमूद केलेल्या जात प्रवर्गासमोर, म्हणजे आपण एखाद्याने काय केलेलं असतं, तो असतो विजाचा आणि त्याने फॉर्म भरलेला असतो खुलामधून, तर आपण ते पण टाक या ठिकाणी टिक करायचं आहे. आपण कोणत्या प्रवर्गातून फॉर्म भरलेला आहे ते या ठिकाणी टिक करायचं आहे. ऑनलाईन अर्जामध्ये समांतर आरक्षणाचा लाभ घेतला असल्यास या ठिकाणी टिक करायचा आहे. म्हणजे आपण प्रकल्पग्रस्त असताल, भूकंपग्रस्त असताल, खेळाडू असताल किंवा इतर कोणते आरक्षण आपण क्लेम करत असताल आणि त्याचे प्रमाणपत्र आपल्याकडे असणे गरजेचे आहे, या रकान्यामध्ये त्यासाठी टिक करायचं आहे. या ठिकाणी प्रमाणपत्राबद्दल संपूर्ण माहिती भरायची आहे. त्यानंतर जात, पोटजात आणि प्रवर्ग असल्यास या ठिकाणी माहिती भरून घ्यायची आहे. जात प्रमाणपत्र क्रमांक व दिनांक, त्यानंतर वैधता प्रमाणपत्र कंपल्सरी आहे किंवा नाही. मित्रांनो, वैधता प्रमाणपत्र आपण पुढील सहा महिन्यामध्ये किंवा त्यांनी दिलेल्या वेळेमध्ये त्यानंतर आपण सादर करू शकतो. उमेदवार दिव्यांग असतील तर त्यांनी हा रकाना भरायचा आहे. नॉन क्रिमिलेअर बाबतची माहिती या ठिकाणी भरायची आहे. जन्मदिनांक टाकायचा आहे. ऑनलाईन अर्ज सादर करता वेळीचे वय, म्हणजे आपण ज्या वेळेस फॉर्म भरला त्या दिवशी आपले वय काय होते, वर्ष, महिना आणि दिवस टाकायचा आहे. त्यानंतर जन्म दाखला यावर आपली दिनांक काय आहे ते टाकून द्यायचं आहे. शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र, मित्रांनो या ठिकाणी आपली संपूर्ण माहिती आपण भरून घ्यायची आहे. त्यानंतर मराठी टंकलेखनची स्पीड टाकायची आहे, इंग्रजी टंकलेखनची स्पीड टाकायची आहे आणि ऑनलाईन अर्ज करण्याच्या अंतिम दिनांकापूर्वी आपण ही परीक्षा उत्तीर्ण असणे गरजेचे आहे, म्हणजे आपले प्रमाणपत्र त्या आधीचे असायला पाहिजे. या ठिकाणी आपण संपूर्ण माहिती वाचून घ्यायची आहे आणि खालील माहिती भरून घ्यायची आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी आपण जे जे डॉक्युमेंट भरले ते सिरियलनी या ठिकाणी लिहून टाकायचं आहे आणि यापेक्षाही अधिक डॉक्युमेंट असतील तर खाली आपण सिरियल नंबर वाढवून आपले जे काही अदर L educational qualifications आहेत त्या ॲड करायच्या आहेत आणि त्या संबंधित पुरावे म्हणजेच तेच आपले सर्टिफिकेट जे आहेत ते प्रत्येक आपण जी झेरॉक्स प्रत नेणार आहोत या आपण तीन प्रतीमध्ये न्यायच्या आहेत. ओरिजिनल सोडून दुसऱ्या तीन प्रती घेऊन जायच्या आहेत मित्रांनो, म्हणजे आपल्याला अडचण येणार आहे, अडचण येणार नाही. मित्रांनो, असेच माहितीपूर्ण व महत्त्वपूर्ण अपडेट बघण्यासाठी AgriKatta YouTube channel subscribe करून ठेवा. धन्यवाद.